vickykaushal चा छावा चित्रपट 14 फेब्रुवारीला अख्ख्या जगासमोर रिलीज झाला आहे आणि हा चित्रपट आपण जाऊन थिएटरमध्ये का बघावा याविषयी आज आपण थोडंसं बोलणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी देव, देश आणि धर्मासाठी जे बलिदान केलं ते बलिदान आज जगासमोर आलेलं आहे. ते बलिदान अनुभवण्यासाठी, त्या योद्ध्याला मानवंदना देण्यासाठी आपलं हे कर्तव्य आहे की हा चित्रपट जाऊन आपण थिएटरमध्ये पाहावा. काही गोष्टी ज्या थिएटरमध्ये पिक्चर बघताना मी अनुभवल्या, ज्या मला चुकीच्या वाटल्या, त्या पहिले मी तुमच्यासमोर सांगतो. लोक हातात पॉपकॉर्न्स घेऊन, कोक घेऊन आणि असे खाण्यापिण्याच्या वस्तू घेऊन रिलॅक्समध्ये, जसं की आपण काहीतरी मनोरंजन करायला आलो ह्या ज्या भावनेने येऊन हा चित्रपट बघत होते. सगळ्यात पहिलं हे टाळलं पाहिजे, आपण आपल्या राजाचं बलिदान बघायला आलो आहे, त्यामुळे याचं थोडंसं भान असावं. म्हणजे मी एक बघितलं की तो शेवटचा सीन चालू आहे आणि एक माणूस तोंडात पॉपकॉर्न टाकतोय, तर हे खूप चुकीचं आहे. प्रामुख्याने या गोष्टी टाळा. आता आपण या छावा चित्रपटाविषयी बोलूया. टेक्निकल गोष्टींमध्ये आपण जाणार नाही. सिनेमॅटोग्राफी ज्या काही गोष्टी असतात, ॲक्शन्स वगैरे, या गोष्टीबद्दल मला बोलायचंच नाही आहे. मला बोलायचं आहे छावा या चित्रपटात vickykaushal जी भूमिका जगला शंभूराजांची त्याबद्दल. vickykaushal असा काही वावरला आहे सिनेमामध्ये, असं वाटतं की शंभूराजे साक्षात या मोठ्या पडद्यावर आपल्या समोर आहेत आणि नक्कीच हा भास होतो, कारण की जो शंभूराजांची जे रौद्ररूप आहे, जो त्यांचा ॲरोगन्स आणि एक जी त्यांची शरीरयष्टी वगैरे जसं आपण इमॅजिन केलेलं आहे, तर तसा vickykaushal साक्षात समोर भासतो. असं वाटतं की शंभूराजे स्वतः समोर आहेत. सिंहाचा जबडा पाडायचा जो सीन आहे त्या सीनमध्ये सुद्धा साक्षात शंभूराजे त्या सिंहाला पकडून असा तो एक फील येतो आपल्याला. त्यामुळे vickykaushal हे एक महत्त्वाचं कारण आहे की हा चित्रपट खरंच आपण जाऊन बघावा, कारण की साक्षात तो आपल्यासमोर शंभूराजे उभे करतो आहे. येसुराणींची भूमिका आणि येसुराणी आणि शंभूराजांची जी सीन आहे ते अशा प्रकारे चित्रित केले आहेत ना, तिथे तुम्हाला कोणताच थ्रिलर रोमॅन्टिकपणा वाटत नाही, काही वाटत नाही. येसुराणींच्या डोळ्यात नेहमी जी स्वराज्याच्या रक्षणाबद्दल आणि स्वराज्याच्या वाढीबद्दल जी भूक आहे ना, ती त्या चित्रपटातून रश्मिकाने दाखवली आपल्या डोळ्यातून. म्हणजे हे कलाकार आहेत ना, ॲक्च्युली तो एरा जगले आहेत. छत्रपती शंभूराजे आणि येसुराणी जेव्हा जेव्हा एकत्र दाखवल्या तेव्हा तेव्हा त्यांच्यामध्ये ज्या चर्चा दाखवल्या त्या चर्चा ह्या स्वराज्याच्या वाढीबद्दल, स्वराज्याच्या रक्षणाबद्दलच दाखवल्या आहेत. त्यामुळे हा एक खूप स्ट्रॉंग पॉईंट आहे की हा चित्रपट बघताना आपली मुलं यातून काय घेतील तर नक्कीच चांगल्याच गोष्टी घेतील. सर सेनापती हंबीररावांची भूमिका म्हणजे आपण बाहुबलीबदला बाहुबली आणि कटप्पा हे मामा भाच्याचं नातं बघितलं, पण ते फिक्शनल होतं. पण हंबीरराव आणि शंभूराजांचं जे नातं होतं ते नातं या चित्रपटात एवढं खुलून दाखवलं. हा चित्रपट लहान मुलांवरती सुद्धा खूप छान प्रभाव सोडून जातो. शंभूराजे आणि कवी कलश यांचं नातं, त्यांचं जे रिलेशन आहे ते सुद्धा या चित्रपटात एवढं सुंदर दाखवलं. म्हणजे एखादा मित्र मित्रासाठी काय करू शकतो आणि काय केलेलं आहे यात दाखवतात. म्हणजे यात एक सीन आहे ज्या सीनमध्ये आहे ना, छत्रपती शंभूराजे यांना बांधलेलं असतं आणि कवी कलश यांना मारायला घेऊन जात असतात. त्यावेळी कवी कलश आणि शंभूराजे हे पाठमोरे असतात आणि दोघं मिळून एक कविता म्हणतात. ही कविता ना अक्षरशः तुमच्या घरात भिंतीवर लिहून ठेवण्यासारखी आहे. म्हणजे काय तो सीन जो चित्रित केला आहे, मला वाटत नाही तो सीन चित्रित करताना कोणी रडलं नसेल, पण थिएटरमध्ये तुमच्या डोळ्यातून नक्कीच अश्रू बाहेर येतील. चित्रपट जेव्हा पीक पकडतो, म्हणजे संगमेश्वरच्या सरदेसाई वाड्यामध्ये शंभूराजे झोपलेले असतात, गणोजी शिर्के जेव्हा फितूर होतो आणि जेव्हा तो मुकर्रब खानाला सरदेसाई वाड्यामध्ये घेऊन येतो आणि तेव्हा कवी कलश सांगतात शंभूराजांना की राजे तुम्ही निघा, 20 जणांचे तुकडे तयार आहे, तुम्हाला सुखरूप रायगडावर घेऊन जातील. तेव्हा शंभूराजे बोलतात, तुम्हाला इथे मरण्यासाठी टाकून मी जाऊ शकत नाही आणि जेव्हा कुत्र्यांच्या पिल्लांना घाबरून सिंहाचा छावा कधीच पळून जाऊ शकत नाही. ह्या डायलॉगला ना असं अंग थरथर कापतं आणि असे काटे उभे राहतात अंगावर. तर हे रौद्ररूप आहे ना शंभूराजांचं, जे आपल्यासमोर विकीने उभं केलं आहे ना, तुफान आहे. आणि तो म्हणतो ना की मामा मेरा दहाडने का मन कर रहा है, तलवार उपसतात आणि त्या मुघलांच्या सैन्याच्या समुद्रात घुसून जी कत्तल करायला सुरुवात करतात ना बाबा, असं अंग कापायला लागतं. तर हे शंभूराजांचं रौद्ररूप जे आपल्याला <laughs> नशिबात आज विकीने आणलंय की तो आपल्याला दाखवतोय, तर यासाठी हा चित्रपट बघावा. या चित्रपटातील संवाद, शंभूराजांच्या तोंडी जे संवाद आहे, छत्रपती शंभूराजे जे एवढे विद्वान होते, त्यांच्या मुखी जे संवाद या चित्रपटात देण्यात आलेले आहेत, खरंच त्याला तोड नाही. म्हणजे जेव्हा औरंगजेब सांगतो शंभूराजांना की तू आमच्या बाजूने ये, तुझा धर्म बदल, तुझं पुढचं आयुष्य सुखी होईल, तेव्हा शंभूराजे औरंगजेबाला सांगतात की तू आमच्या बाजूने, तुला धर्मसुद्धा बदलायची गरज नाही. तर एक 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 असे संवाद आहेत ना जे तुमचं काळीज चिरून जातात. आणि जे शेवटची 30 मिनटं आहेत तेव्हा जर तुमच्या डोळ्यातून एकही अश्रू आला नाही तर तुमच्या मराठी असण्यावर एक खूप मोठं प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. म्हणजे आता बोलताना सुद्धा माझा असा ऊर भरून आल्यासारखा होतोय. तर हा चित्रपट तुम्हाला शंभूराजाचं बलिदान दाखवतो, आपण आपल्या देव, देश आणि धर्मासाठी काय करायला हवं त्याची जाणीव करून देतो. आणि जसं तुम्हाला बोललो मी, vickykaushal ही भूमिका अक्षरशः जगला आणि बऱ्याचशा गोष्टी या चित्रपटामध्ये दाखवता आल्या नाही. मला कदाचित वेळेचं बंधन असेल, कारण की शंभूराजांचं चरित्र किंवा महाराजांचं चरित्र हे चरित्र 3 तासात बंदिस्त करण्यासारखं चरित्र नाहीच आहे. बऱ्याचशा गोष्टी जसं की समर्थांचा थोडासा अभाव या चित्रपटामध्ये जाणवला, शंभूराजांचं बालपण हे खूप कमी दाखवण्यात आलं. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही सोडून द्या, पण हे बलिदान जे आपल्यासमोर आणलं आहे ते नक्कीच आपल्यासाठी आणि येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी एक नवीन प्रेरणा उभी करेल. कारण की मला वाटते शंभूराजांचं बलिदानांना हे खूप वर्षापासून झाकोळलं गेलं. म्हणजे हे बलिदान आम्हालाच कळायला एक 25 ते 30 वर्ष गेली, पुढच्या पिढीला तर खरंच माहिती नव्हतं. आणि आज ते बलिदान आपल्यासमोर एका मोठ्या पडद्यावरती खूप प्रभावीपणे आणलं आहे. तर हे कौतुक आहे निर्मात्यांचं, त्याच्या डायरेक्टरचं. शंभू छत्रपती पुस्तक आहे, त्या पुस्तकात आहे ना, कवी कलश यांनी शेवटचं जे काव्य म्हटलं आहे, म्हणजे जेव्हा शंभूराजांना बांधून घेऊन आलेले असतात औरंगजेबासमोर आणि तो कवी कलश काव्य म्हणतो, ते काव्य कवी कलशांची जी समाधी आहे त्या समाधीवर आजसुद्धा कोरलेलं आहे. तर ते काव्य असं आहे: यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रबी छबी लकतही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहार के तखत तज औरंग. याचा अर्थ असा आहे की शंभूराजांना जेव्हा औरंगजेबाच्या समोर बांधून आणलंय तेव्हा रावणाच्या समोर जसं हनुमानाला बांधून आणलेलं तसं वाटतं आणि शंभूराजांच्या अंगावरती पूर्ण रक्तच रक्त आहे आणि तेव्हा शंभूराजे अंगाला शेंदूर फासलेल्या हनुमंताप्रमाणे दिसत आहेत असं कवी साक्षात सांगतात औरंगजेबासमोर. यानंतर कवी असं बोलतात की जसं जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा काजवे जसे निस्तेज होतात तसे शंभूराजांच्या शौर्यापुढे औरंगजेबाने आपलं तख्त जे आपलं ताज असतं ते उतरवून ठेवलेलं आहे. ते एवढं सुंदर काव्य ते कवी कलशाने तेव्हा म्हटलं आहे. जे काव्य चित्रपटात दाखवलं आहे ते सुद्धा तेवढंच सुंदर आहे. तर एक शंभूराजांचं चरित्र हे खूप मोठं चरित्र आहे आणि आमच्यासारखे बरेच जण हे चरित्र लोकांसमोर आणण्याचा नेहमी प्रयत्न करत होते, पण कुठेतरी आम्ही कमी पडत होतो, पण त्या जगासमोर आल्या. हा चित्रपट किती पैसे कमवेल, किती करोड कमवेल माहीत नाही, पण हा चित्रपट येणाऱ्या पिढीमध्ये आणि तुमच्यात आणि आमच्यात एक नवीन प्रेरणा नक्कीच उभी करेल. एक नवीन संघर्ष जो करायची आता वेळ आली आहे त्या संघर्षाने आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळेल आणि ही प्रेरणा आपल्यामध्ये आणि आपल्या पिढीमध्ये जागृत असावी म्हणून हा चित्रपट नक्की थिएटरला जाऊन पहा. चित्रपट बघून आल्यावर याच व्हिडिओच्या खाली येऊन मला सांगा की तुम्हाला काय वाटलं आहे ते. आणि शंभूराजांचा जो बलिदान मास येणार आहे आता, म्हणजे गुढीपाडव्याच्या आधीचे 30 दिवस, ते नक्की पाळायचा प्रयत्न करा. एखादी एक आवडती गोष्ट आपली तेव्हा त्याग करा, ते खाणंपिणं असेल किंवा चित्रपट पाहणं किंवा बाकीच्या गोष्टी असतील, ही तुमची शंभूराजांसाठी एक मानवंदना असेल. कारण की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट पाळाल किंवा म्हणजे तुम्ही चप्पल न घालणं किंवा आवडत्या एखाद्या खाद्यपदार्थाचा त्याग करणं, तर जेव्हा जेव्हा ती गोष्ट तुमच्यासमोर येईल ना तेव्हा ते तुम्हाला शंभूराजे आठवतील. तर हे शंभू चरित्र अख्ख्या जगासमोर घेऊन चला, आलंच आहे जगासमोर, पण जास्तीत जास्त लोकांना हा चित्रपट पाहण्यासाठी प्रोत्साहित करा. हीच शंभूराजांना एक मानवंदना असेल. जय शिवराय, जय शंभू.